पाटील दिनकर पाटील सर या मला स्विमिंग सरांनी शिकवलं आहे ॲट द एज ऑफ फिफ्टी इयर्स कॉट ऑफ स्विमिंग म्हणजे जवळजवळ नऊ वर्ष झाले आता या सर सुगंधी काका या इकडे वेळ राहू शकतात ओल्यानंतर दमला ना माणूस याच्यात राहिला तर एकदम थकवा निघून जातो एकदम बेस्ट आता बघा ये थँक यू सुगंधी काका या खाली धनुरासन बघा धनुरासन धनुरासन पाण्यातलं धनुरासन पाच धरलेले आहे गोट्याला धरलेलं आहे मागे पूर्णपणे धरूर असे सूर्य भानू हिरण्य गर्भ हिरण्यगर्भ आदित्य सावित्रुआ भास भ्यो नमो नमः एक दोन तीन उजवा पाय पुढे डावा पाय मागे कोणी वर, नमस्कार सिटी मध्ये डावा पाय पुढे उजवा पाय मागे बोला। नमस्कार हरिओम मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया त्वचा रोग तज्ञ देवपूर धुळे महाराष्ट्र इंडिया वॉटर योगा ही कन्सेप्ट आपण भारतात आणि त्या धुळ्यात सुरू केली कोविडच्या आधी कोविडच्या दोन वर्षा आधी म्हणजे दोन हजार सतरा मध्ये आपण पहिला वॉटर योगाचा क्लास घेतला हिंद टँकला आणि त्यानंतर आपण स्टेडियमच्या टँकला नंतर स्नेहनगर ऑफिसर्स क्लब सगळ्यात टँक्स ला आपण सात सात दिवसाचा उपक्रम केला त्यात मॅक्झिमम लोकांना फायदा झाला प्राणायाम आणि सूर्यनमस्कार जगात पहिल्यांदा आपण इथे सुरू केलं पाण्यातलं आतापर्यंत जमिनीवर चालू होत पाण्यात आहे ना बाकीचे आसन रेग्युलर करत होते वर्षानुवर्ष पूर्वीपासून परंतु प्राणायाम आणि सूर्यनमस्कार आपण सुरू केला याचा खूप लोकांना चांगला फायदा झाला श्वसन क्रिया खूप लोकांची सुधारली अलर्जिक ब्रॉन्कायटिस अलर्जिक रायनायटिस यासाठी दम्यासाठी खूप चांगला फायदा झाला अर्थरायटिस साठी खूप चांगला फायदा होतो नी अर्थरायटीस ज्यांना गुडघे बदलायची वेळ आली होती त्यांनी जर पाण्यात चालू ठेवलं योगा सुरू ठेवलं पाण्यात चालत राहिले तरी लोकांना दुखणं कमी व्हायला लागलं दुखण्याच्या गोळ्या कमी झाल्या कारण दुखण्याच्या गोळ्या जास्त घेतल्यामुळे किडनी खराब होते समजा ऑपरेशन पर्यंत दुखण्याच्या गोळ्या जास्त घेत राहिले तरी त्रास होऊ शकतो म्हणून आपण दुखण्याच्या गोळ्या कमी करता येतात त्याच्यात इट इज अ वे बेस्ट अनालिसिक रोज सकाळी नुसते चालले आणि पाण्यात उटबशा केल्या आणि वाटर योगा केला तर पाण्यात शंभर टक्के शंभर टक्के फरक पडतो माझा पर्सनल अनुभव आहे माझ्या ऍक्सिडेंट नंतर मला चालता येत नव्हतं बसता येत नव्हतं उभं राहता येत नव्हतं उभं राहिला तर मला तीन मिनिटाच्यावर वर उभं राहता येत नव्हतं तर त्या पाण्यामुळेच मी आता एकदम फर्स्ट क्लास आहे विदाऊट एनी ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन कमी करता येतात गोळ्या कमी करता येतात वाटरयोगाने सगळ्या सिनियर सिटी आता जिथे उभे असलेले बरेचसे सिनियर सिटीजन्स आहेत बघा महेश बाबाजी गुगे शहात्तर वय आहे ते बापू आहेत त्यांचं वय चौऱ्याहत्तर आहे नंतर बघा दिनकर पाटील आहेत हा सगळे सिनियर सिटीजन्स आहे सगळ्यांना याचा खूप फायदा झाला